धाराशिव शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील रखडलेली कामे व संथ गतीने होत असलेली कामे लवकरात लवकर पूर्ण करा. समता सहकारी गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन नाना घाटगे यांनी प्रशासनाला दिले अल्टिमेट, अन्यथा आंदोलनाचा इशारा.
जे काम आत्ता चा चालू झालेलं आहे तर त्या कामाची प- पद्धत बघितली तर ना नाली कुठं सरळ ह्याच्यात नाही, कुठं मार्कआउट नाही किंवा त्याचा नालीचा दर्जा एवढा निष्कृष्टपणे आहे. आत्ता स्लॅबचं काम चालू आहे, पण त्या स्लॅबवर जे स्टील हातरलेलं आहे तर त्या स्टील नालीच्या फेसोफेस केलेला आहे. कमीत कमी माझा एस्टिमेटचा असा अंदाज आहे की कमीत कमी एक मीटरचं सळई असती, परंतु तुम्ही जर आता तिथं बघितलं तर नालीला फेस टू फेस सळई केलेले आहे. पुन्हा आडवे बार जे असतात ते बारा एम एमचे तरी असले पाहिजेत, तर तिथं फक्त आठ एम एमचे बार आहेत. तर मी ह्याच्यासाठी एस्टिमेटसुद्धा आम्ही मागवलं होतं, पण नगरपालिकेचे अभियंता आम्हाला एस्टिमेट द्यायला टाळाटाळ करतात, माहिती द्यायला टाळाटाळ करतात. स्वतः आमदार साहेबांनी सांगितलं होतं की बाबा तुम्ही एस्टिमेट नागरिकांना पुरवा, की नेमकं एस्टिमेटमध्ये काम कुठल्या पद्धतीने आहे ते तरी कळणं गरजेचं आहे. कारण का हा सर्व पैसा जो आहे तो आमचा जनतेचा, आमच्या खिशातला पैसा आहे. आणि इतके निष्कृत झालेत हे नगर अभियंता किंवा बँडशीचे लोक, गेंड्याची कातडी ह्यांनी पांघरलेले अक्षरशः म्हणायला हरकत नाही. आणि प्रशासनाला मी अजून एक विनंती करतो, जर तुम्हाला खरोखरच जर काम करणं होत नसेल हे, तर तुम्ही राजीनामे द्या आणि घरी बसा, पण विनाकारण जनतेला त्रास देऊ नका. आणि कलेक्टर साहेबाला सुद्धा माझी विनंती आहे की आपण आपल्या बंगल्यातनं कलेक्टर ऑफिसला जाता तो रस्ता तुम्हाला जायला यायला खूप चांगला आहे. तर मी आपल्याला आज तुमच्या माध्यमातून, ह्या मीडियाच्या माध्यमातून हात जोडून एक विनंती करतो कलेक्टर महोदयांना की आपण ऑफिसला जाताना ह्या मार्गे जावा, म्हणजे आपणाला कळेल की इथली खरंच परिस्थिती कशी आहे. जर आज तुम्ही प्रत्येक घरात ही समता सोसायटी असल्यामुळं इथं पर पेन्शनर लोकांची संख्या जास्त आहे. मिनिमम इथं ऐंशी टक्के पेन्शनर लोक आहेत. आणि त्यांचं दुर्दैव असं आहे की त्यांचे लेकरं वगैरे सगळे नोकरीच्या गावी पुण्याला मोठ्या मेट्रो सिटीमध्ये आहेत आणि ते वयस्कर असल्यामुळे रात्री कुणी नसतं त्यांच्या सेवेला. जर त्यांना काय झालं किंवा त्यांच्या जीवाला जर काय झालं तर याला प्रशासनच जिम्मेदार आहे.
मोदानी समता कॉलनी या भागातील रहिवासी आहे. मागील कितीतरी महिन्यांपासून पावसाळा चालू व्हायच्या आधी हे काम चालू करण्यात आलं. आधी चेंबरच्या नावावर रस्ता खोदण्यात आला आणि इथून एवढी वाईट अवस्था आहे, बायका तर घराच्या बाहेरच पडू शकत नाहीत, म्हातारे माणसं, बायका, आणि रोज कोण ना तरी कोण ना कोणतरी गाडीवरून पाय घसरून ह्या रस्त्यांवर पडायला लागलेत. तरी याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी.
काय विषय आहे इथला नेमकं काय?
इथले रस्ते बरोबर नाहीत, म्हाताऱ्या माणसाला जाता नाही, सगळेजण पडायला लागलेत. किती दिवस मार्चमध्ये करून नेलेलं आहे सगळे हे, तर काहीच नाही त्याचं.
काय मागणी आहे तुमची?
हा, आमची मागणी रस्ते दुरुस्त करणं आहे.
काय मागणी आहे? जायला यायला काय होतंय? जायला यायला त्रास होतोय का?
त्रास होतोय, मग पडायला लागली सगळेजण.
हे रोड आणि नालीचा जो विषय आहे तो गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा विषय आहे. गेल्या पाच वर्षामध्ये मी स्वतः गटनेता नगरपालिकेचा असताना आणि नगरसेवक ह्या भागाचा असताना विरोधी पक्षनेता म्हणून तत्कालीन नगराध्यक्ष शिवसेनेचे नंदुराजे निंबाळकर यांच्याकडे अनेक वेळा मागणी केली, परंतु विरोधकाचा प्रभाग असल्यामुळे त्यांनी कसल्याही प्रकारचा निधी या ठिकाणी दिला नाही आणि त्याच्यामुळं या सर्वात जास्त कर भरणाऱ्या प्रभागामध्ये कसलंही विकास काम करण्यात आलेलं नाही. याची नोंद सगळ्या नागरिकांना माहिती आहे, काम का झालं नाही, त्याचे प्रयत्न किती केलेले आहेत, त्याचे कागदोपत्री आमच्याकडे पुरावे आहेत, किती वेळेस प्रयत्न केलेले आहेत त्याचे देखील आहे. नगरपालिका संपल्याच्या नंतर जसंही प्रशासन आलं आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील सत्तेमध्ये आले, त्याच्यानंतर मी आमचे सहकारी शहराध्यक्ष बाजू म्हणजे सुजित साळुंके त्यांच्या मातोश्री माझ्यासोबत नगरसेवक होत्या, आम्ही स्वतः दादाच्या पाठीमागं पाठपुरावा करून या कामासाठी वास्तविक पाहता या माझ्या प्रभागामध्ये अनेक ठिकाणी काम करण्याला स्कोप आहे, परंतु या भागाचे या इथल्या नागरिकांचे हाल बघून आम्ही तो निधी या भागासाठी घेतला. हा काय नगरपालिकेनं निधी दिलेला नाही, राणादादांनी स्वतः प्रयत्न करून आणलेला निधी आहे आणि तो आम्ही या लोकांच्या अडचणी संपवण्यासाठी निधी तो वापरण्यासाठी आम्ही ठरवलं दोघांनी आणि त्याच्यात वर्क ऑर्डर पण झालेले आहेत, रोडच्या नालीचे वर्क ऑर्डर झालेले आहेत. आता काम का होत नाही हे इथल्या लोकांना ज्यावेळेस पाठीमागे विचारलं तर मी ते सांगितलं होतं, याला सर्वस्वी जबाबदार ही पाठमधून जी लाईन गेलेली आहे भुयारी गटार योजनेची, त्याच्यामुळे हे काम अडचणीत आलं आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी हे कामं झालेले आहेत त्या त्या ठिकाणी पुन्हा रोड खाली दबलेले आहेत. मग आलेलं बजेट का असं गुत्तेदाराच्या घशात घालण्यासाठी आणायचं वापरायचं असेल तर हे काम उद्या दोन दिवसात सुद्धा पूर्ण होतं आहे, करायचं असेल तर. परंतु आम्ही मागणी केलेली आहे, नगरपालिकेच्या सीओला सुद्धा सांगितलेलं आम्ही बोलून की हे मधलं जे गटार योजनेचं काम रिफिलिंग करणं आवश्यक आहे ट्रेंचवर्कचं, कारण त्याचं लेखी तोंडी नाही, लेखी तक्रार आम्ही नगरपालिकेला दिलेली आहे की हे केल्याशिवाय कुठलाही रोड टिकणार नाही. आपण मध्ये पाहिलं, आता तुम्हीच त्या त्या ठिकाणी आलेलो होतात पुष्पकच्या समोर कमीत कमी चार फुटाचा खड्डा पडलेले होते त्या रोडवर ट्रेंचवर्कच्या ठिकाणी. मग असंच काम करायचं का? तसं काम करून मग पुन्हा लोकांना पुन्हा त्याच समस्याला सामोरं जावा जाण्याची म्हणजे जावंच लागणार आहे. मग ती वेळ येऊ नये म्हणून हे मधलं ट्रेंचवर्कचं काम करणं गरजेचं आहे. मध्ये आमदार साहेब देखील आलेलं कळालं आम्हाला या ठिकाणी, तर आमच्या आमदार साहेबांना ठीक आहे, आता आपण आमदार आहात तालुक्याचे, आपण हे ट्रेंचवरचं काम करायला जर सांगितलं असतं पटदिशी लवकर तर हे काम दोन दिवसात पुन्हा मार्गी लागलं असतं. आत्ता सुद्धा माझं आव्हान आहे, कारण
प्रशासनाला काय विनंती आहे मग या रोडच्या संदर्भात?
प्रशासनानं हे मधलं ट्रेंचवरचं काम रिफिलिंग करणं गरजेचं आहे, कारण इथं जो मधला कॉन्क्रीट केल्याशिवाय, खडी टाकून कॉन्क्रीट केल्याशिवाय रोड टिकणारच नाही. एवढे केलेले पैसे पुन्हा मातीत घालायचे जर असतील, शंभर टक्के निकृष्ट दर्जाचा आहे ना, त्याची लेखी तक्रार दिली आहे मी.
काम निकृष्ट दर्जाचं आहे. आता ही चालू आहे ती काम बी निकृष्ट दर्जाचं आहे दर्जाचं आहे असं हे आता नालीवरचं काम
कुठलं चालू आहे ते, कोणचं काम म्हणतो तुम्ही? नाही नाही, ते मी काही इंजिनियर आहे, मला मी निकृष्ट आहे का ते कसं नगरपालिकेचा अभियंता आहे, त्याची ड्युटी आहे, त्यासाठी त्याला पगार दिली जाते, त्याने बघाल ना. ज्याला कोणाला निकृष्ट वाटतं त्याने तक्रार द्यावी रीत सर. मग ते निकृष्ट आहे का कसं आहे ते नगरपालिकेचा अभियंता सांगेल तुम्हाला.
या रोडच्या संदर्भात बाप्पा आपण मॅडमला भेटणार.
मॅडमला भेटायला काय तर सारखं सांगतो मॅडमला करतेच म्हणते. म्हटलं हे जे ट्रेंचवरचं काम आहे त्या गुत्तेदाराला सांगितलं सुद्धा, आमच्या समोर सांगितलंय,
किती किती दिव- दिवसात पूर्ण होईल?
ते गुत्तेदारावर अवलंबून आहे. ते ते काय आमच्या हातात, जर मी जर त्याचा गुत्तेदार मी असतो, जर अधिकारी मी असतो तर मी आत्ता चालू केलं असतं.
आता नागरिकांना याचा त्रास व्हायला ना. नाही नाही आता नागरिकाला त्रास व्हायला.
शंभर टक्के त्रास होणार त्यांना त्रास, म्हणजे ह्या प्रभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला स्वतःला त्रास आहे त्या गोष्टीचा. पण काय गोष्टी बोलता येतात, काय गोष्टी बोलता येत नाहीत. विरोध म्हणून ठीक आहे, किंवा कोणाची मागणी काय असू शकते, तो लोकशाही प्रक्रियेचा भाग आहे, त्याला काय हे नाही. परंतु लोक नागरिकांना त्रास होतो का नाही हे आम्हाला कळाल्याशिवाय आम्ही इथं बजेट टाकलं का? गेल्या एवढ्या वर्षात कोणी टाकलं नाही बजेट, इथं पाच पैसे कोणी दिले नाहीत रोड करायला. आम्ही स्वतः पैसे आणून ह्या ठिकाणी टाकले, ते ह्या लोकांचा त्रास बघूनच टाकलेला आहे. कारण ही सगळे पहिल्या पहिल्यापासून लोक आम्हाला सगळ्यांना मदत करणारे लोक आहेत ती, त्यामुळे त्यांचं काम करणं हे आमची नैतिक जबाबदारी आहे. कोण काय सांगू कोण काय नाही सांगू त्याशी आम्हाला काय घेणं नाही, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून जे आमचं काम करायचे ते आम्ही राणादादाच्या पाठीमागे लावून बजेट आणलंय, त्याची वर्कआउट झाली आहे कामाची. पण आता अडचण ही मध्ये आलेली आहे ट्रेंचवरची, कारण गावात ज्या ज्या ठिकाणी मला वाटतं पंधरा सोळा ठिकाणी काम झाले, सगळे रोड खाली गेलेत जिथं जिथं काम झाले ते, जे ट्रेंचवरचं काम त्यांनी न रिपेलिंग केल्यामुळं. आणि होणारं काम हे निश्चित शंभर टक्के चांगल्या क्वालिटीचं व्हावं, नागरिकांना परत किमान एक वीस पंचवीस वर्ष पुन्हा जे अडचणीचा म्हणजे समोर त्यांच्यासमोर त्या निर्माण होणे रस्त्याची नालीची, म्हणून केवळ ती काम झाल्याशिवाय काम होणे ही भूमिका आहे. आणि ते लवकरात लवकर करून घ्यायचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत दोघे.
आमच्या प्रभागाचे माजी नगरसेवक यांनी इथल्या व्यथा सांगितल्या, पण माझा त्यांना सवाल आहे की तुम्ही दोन ते तीन टर्म नगरसेवक राहिलात आणि ह्या प्रभागातच तुमचं घर होतं. गेल्या टर्ममध्ये तुम्ही म्हणताय की माननीय नगराध्यक्ष नंदूराजे निंबाळकर यांनी या प्रभागात निधी दिला नाही. ठीक आहे, त्यांनी निधी दिला नाही हा तुमचा एकमेकाचा आरोप झाला, राजकीय आरोप म्हणायला प हरकत नाही या गोष्टीला. परंतु मला असं वैयक्तिक असं विचारायचं तुम्हाला की जनता म्हणून आम्ही जनतेनं तुम्हाला आमचा प्रति लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं पाठवलेला आहे, तर तुम्ही आम्हाला किती दिवस हे सांगत राहणार की त्या नगराध्यक्षानं प्रभागाला निधी दिला नाही, निधी दिला नाही? तर नगराध्यक्षांनी तुम्हाला निधी दिला नाही म्हणून तुम्ही कधी उपोषण केलं का? तुम्ही कधी कलेक्टरकडे निवेदन दिले का आजपर्यंत की बाबा का तुम्ही आम्हाला डावलताय आणि माझ्या प्रभागाला का तुम्ही निधी देत नाहीत?
हा कधी पुरावा तुम्ही ह्या मी आज त्यांना ओपन चॅलेंज करतो की त्यांनी हा पुरावा द्यावा. आणि शेवटी समजा न कलेक्टर साहेबांनी बी समजा त्यांचं ऐकलं नसेल तर त्यांनी जसं आम्ही आज उपोषणाचं निवेदन दिलेलं आहे तसं तुम्ही नगरसेवक म्हणून उपोषणाचं निवेदन दिलं का? आणि तुम्ही पाच वर्ष ह्या प्रभागात निधी मिळाला नाही म्हणून कधी उपोषणाला बसलात का? एवढाच माझा सवाल आहे त्यांना. कारण का आरोप प्रत्यारोप राहिला तर हे धाराशिव कंटाळलेला आहे. कारण का प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जनतेनं आपलंच मत मांडायला लागले. जनतेच्या व्यथा कधी बघणार तुम्ही? आम्ही किती दिवस तुमचं सहन करायचं? जनतेच्या व्यथाचं काय? कारण का तुम्ही म्हणताय की आत्ता हे काम निष्कृत दर्जाचं नाही, तर मी त्यांना आत्ता आव्हान करतो की त्यांनी माझ्यासोबत त्या नालीवर चलावं. अहो लहान लेकराला सुद्धा कळेल की ते काम कसं आहे ते. आणि इंजिनियरची काय गरज आहे? जर त्या दिवशी आमदार साहेबांनी स्वतः नालीला लात मारली तर नाली पडायला लागली. त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे, त्याची बातमी सुद्धा आहे. आणि म्हणून म्हणतो मी की तुम्ही आरोप बंद करा. आणि आम्ही आत्ता सुद्धा असं म्हणलेलं नाही की आम्हाला तात्काळ रस्ताच पाहिजे म्हणून. आमचं म्हणणं फक्त एक आहे की हा जो झालेला चिखल आहे, नाली आज दोन महिने झालं खांदून ठेवलेलं आहे सगळं, आणि हे जे माती उचलून जर त्यांनी इथून नेली असती आणि यायला जायला जर रस्त्यात मुरुम टाकून दिला असता जनतेला, जनता आता दूधखुळी राहिलेली नाही. तुम्ही किती दिवस जनतेला इमोशनल करणार? आणि कुणाला नको वाटते रस्ते नाली? ह्याचा अर्थ असा नाही की मग मी म्हणतो तुम्हाला की तुम्ही गेले किती टर्म नगरसेवक आहेत आणि ह्या इथल्या प्रभागात कितीदा तुम्ही कामं केले? तुम्ही दरवेळेस त्या नंदुराजेचं नाव पुढे करायचं, दरवेळेस नंदुराजेचं नाव पुढे करायचं, आता नको आहे आम्हाला हे. तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. मग तुम्ही गटनेते होता म्हणून सांगता, गटनेत्याला काय अधिकार असतात? त्या गटनेत्याच्या अधिकारातनं त्यांनी कधी तेवढे पावर त्यांनी आज म्हणून ह्या समतातल्या नागरिकांच्या जर व्यथा दूर केल्या असत्या तर आम्ही जनतेनं त्यांना डोक्यावर घेऊन त्यांना नाचलो असतो. परंतु आता आम्हाला कंटाळा आलेला आहे. म्हणून माझे हात जोडून सर्वांना विनंती आहे की कुणी असू द्या, नंदुराजे असतील किंवा आमचे मित्र माजी नगरसेवक युवराज बाप्पा नळे असतील, यांना माझे हात जोडून विनंती आहे, आम्हाला आरोप नका एकमेकावर करू, फक्त आम्हाला काम दाखवा.